badlapur पालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे बदलापूरकरांचं चांगल्या नाट्यगृहाचं स्वप्न अखेर भंगलेलं आहे. कारण नाट्यगृहासाठी राज्य शासनानं दिलेला निधी न वापरता परत गेलेला आहे. त्यामुळे नाट्यरसिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
badlapur पालिका प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे बदलापूरकर रंगभूमीपासून वंचित राहिले आहेत. बदलापूरमधील कात्रज परिसरातील अडीच एकर आरक्षित जागेवर नाट्यगृहासाठी निधी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिलं होतं आणि ते अवघ्या दोन महिन्यात पूर्णही केलं. मात्र बदलापूरकरांच्या नाट्यगृहाचं हे स्वप्न धुळीस मिळालंय. natyagruha आणि प्रशासकीय इमारतीसाठी राज्य सरकारने वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून चौदा कोटी चौदा लाख रुपयांचा निधी दिला होता आणि तो निधी सरकारकडे परतही गेलाय.
इथले जे जागा मालक होते त्यांना नगरपालिकेने विश्वासात घेतलं नाही, त्यांच्याशी वाटाघाटी करण्यात नगरपालिका प्रशासन अपयशी ठरलं आणि त्याच्यामुळे राज्य शासनाने जो चौदा कोटीचा निधी या नाट्यगृहासाठी दिला होता तो पुन्हा एकदा राज्य शासनाकडे परत गेलेला आहे.
प्रशासनाचा हलगर्जीपणा, तत्कालीन सत्ताधाऱ्यांचं दुर्लक्ष यामुळे कुळगाव बदलापूरकर शहरातील नागरिक या ठिकाणी नाट्यगृहाला मुकलेले आहेत.
डोंबिवलीनंतर सांस्कृतिक शहर म्हणून नावारूपाला आलेल्या badlapur शहरात natyagruha असावं अशी मागणी नाट्यरसिक सातत्याने करीत आहेत.
वयस्कर लोक इथे खूप आहेत आणि आता वस्ती पण खूप वाढली, म्हणजे जवळ खरवई, कासगाव, त्याच्यामुळे natyagruha व्हावं अशी म्हणजे इच्छा आहे.
natyagruha नसल्यामुळे काय होतं म्हणजे काय की आता एवढे सुंदर सुंदर नाटकं आली आहेत, म्हणजे ब मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या बाहेर किंवा कल्याणपर्यंत आम्हाला जायला लागतं.
badlapur पालिकेला या संदर्भात विचारणा केली असता दोन हजार पंधरा साली नाट्यगृहासाठी आलेला निधी शासनाकडे परत गेला हे पालिका मुख्याधिकारी प्रकाश बोरसे यांना माहीतच नसल्याचं उघड झालं.
मी या नगरपालिकेमध्ये रुजू होण्यापूर्वीच मी जुलै दोन हजार सतरा रोजी रुजू झालो, परंतु मागच्या फायनान्शियल इयरमध्येच म्हणजे मार्च दोन हजार सतरा सतराच्या पूर्वीच तो निधी परत गेला.
ज्या शेतकऱ्यांची ही जागा होती त्यांनी आता आपली जागा परत देण्याची मागणी केली आहे. इतकंच नाही तर स्वखर्चाने हे natyagruha बांधून देण्याची भूमिका देखील घेतली आहे.
आमची अशी भूमिका आहे की ज्या जागेवर जेवढ्या जागेवर आरक्षण आहे ती जागा नगरपालिकेने आम्हाला द्यावी, घेऊन ताब्यात घेऊन द्यावी. आम्ही आरक्षण बांधून हे बांधून द्यायला तयार आहे तुमचं natyagruha.
badlapur पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे रंगभूमीची ही क्रूर चेष्टा उघडपणे पाहावी लागते. गणेश गायकवाडसह bureau report, news eighteen Lokmat, Badlapur.